नमस्कार मित्रांनो, N R S comedy शोवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आणि इथं बघा दुंडग्याच्या फुलावरती कर्ली टेल्सचं शूटिंग चालू आहे आणि ते शूटिंग दाखवण्यासाठी तुम्हाला मी आज व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. तर काय विषय विचारलो तर तुम्ही एक आठवड्यानंतर यूट्यूबवर व्हिडिओ येते त्यावेळेला बघा, कर्ली टेल्स म्हणून चॅनल आहे त्याच्यावर बघा म्हणून सांगितलेत. तर ढोलगरवाडीचं आणि प्रत्येक आमच्या chandgad तालुक्यातलं व्हिलेज दाखवायचं आणि धरणं दाखवायचं म्हणजे त्यांना ते आवडते म्हणून ते दाखवायचा प्रयत्न करायला लागलेत. तर बघूया कसं होणार आहे, आठ दिवसानंतर त्यांचे व्हिडिओ येतोय म्हटल्यात. आणि हे बघा इकडे शूटिंग कसं चालू आहे दाखवतो बघा.
अरे क्या बात है.
कशाला वगैरे त्यासनी डिस्टर्ब करायलायस रे? हा,
कुठला विषय?
कर्ली टेल्स युट्यूब चॅनलचा आहे ते. ड्रोन उडवलीत बघा इथं.
अरे
तेव्हा ड्रोन हे आपलं दुंडगं दाखवायला आल्या, दुंडग्याचं फुल दाखवायला आल्या ड्रोन शूटनं. आणि ड्रोन शूटनं इकडं
उनको बोलो ये वाला करे पोज.
होय, रंजित, कुठलं कार्यक्रम?
हे कर्ली टेल्स म्हणून चॅनल आहे त्यांचं, युट्यूबसाठी व्हिडिओ बनवले, काय माहितीच असते वाटतं त्यांचं.
हे, तुमचं एन आर एस
आता तुमच्या दुंडग्यात एन आर एस नाव,
तुमचं एन आर एस ग्रुप आहे ना?
होय आमच्या एन आर एसचं नाव आहे, यांचं वेगळं आहे. मी चाललेलं ते कामासाठी, यांचं बघून थांबलो जरा व्हिडिओ बनवा लागलो.
गाड्या आल्या.
गाड्या थांबितात की बघा तिथं ड्रोन थांबवले आणि आता कुठले तर पोज द्यायला सांगितल्यात. बघा ड्रोनला सांगत आहेत चला तिकडं म्हणून, म्हणजे कॅमेराला सांगत आहेत. टिप्स द्यायला चालू आहे कॅमेरामॅनचं. काय बघा त्यांचं सगळी फोनमध्ये कॅमेरा, दोन कॅमेरा आहेत.
ओके, बस थांब. हा, चालतंय. ठीक आहे, मी जेव्हा म्हणेल वन टू थ्री वर हात ओपन कर, ठीक आहे?
मित्रांनो, इथं कर्ली टेल्सवाल्यांचं शूटिंग संपलेलं आहे आणि गर्दी बघा किती गर्दी जमलेला आहे. आणि त्यांना शूटिंग करण्यासाठी कमीत कमी दोन तास लागले मित्रांनो. एका मिनिटाचं सीनचं शूटिंग एक मिनिट पण नाही आहे ते. आणि तुम्हाला थोड्याच दिवसामध्ये पाहायला भेटेल. तर मित्रांनो, आमच्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त chandgad gadhinglaj aajraमध्ये शेअर करा. Kolhapur करांनो, लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.